नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील प्रसिद्ध आणि उच्च शिक्षित आर्किटेक्ट डॉक्टर रवींद्र महादेव चव्हाण यांनी आपला शैक्षणिक व व्यावसायिक अनुभव सांगली शहराच्या विकासासाठी समर्पित करण्याचा महत्त्वाचा प्रस्ताव सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री निलेश देशमुख यांना प्रत्यक्ष भेटून सादर केला. डॉक्टर चव्हाण हे सांगलीचे सुपुत्र असून त्यांचा जन्म, संगोपन व शिक्षण याच शहरात झाले आहे. सध्या ते प्राचार्य, दयानंद कॉलेज ऑफ आर्किटेक्चर, लातूरचे अध्यक्ष, वास्तुकला अभ्यास मंडळ, बोर्ड ऑफ स्टडीज, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड या महत्त्वाच्या पदांच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. वास्तुकला, नागरी अभियांत्रिकी, शहर नियोजन आणि विकास नियंत्रण विषयातील त्यांचा मोठा अनुभव व शैक्षणिक पार्श्वभूमी आहे. या भेटीत त्यांनी Transferable Development Rights T D R संदर्भातील नियोजन, प्रभावी व्यवस्थापन आणि पारदर्शक अंमलबजावणी याविषयी स्वतःचे मौल्यवान ज्ञान निशुल्क उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी सादर केलेल्या पत्रामध्ये टी डी आरच्या माध्यमातून शहरातील रस्ते, शाळा, रुग्णालये, उद्याने यांसारख्या सुविधा जलद गतीने उभारण्यासाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. डॉक्टर चव्हाण यांनी याप्रसंगी सांगितले की, माझ्या जन्मभूमीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी माझे ज्ञान आणि अनुभव निशुल्क देऊ इच्छितो. माझ्या शहराचा समतोल व शाश्वत विकास होणे हीच माझी खरी इच्छा आहे. अतिरिक्त आयुक्त श्री निलेश देशमुख यांनी डॉक्टर चव्हाण यांचे अभिनंदन करत त्यांच्या प्रस्तावाचे स्वागत केले व आगामी शहर विकासासाठी या सहकार्याचा नक्कीच उपयोग होईल असे सांगितले. यावेळी जिल्हा संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री तानाजी रुईकर उपस्थित होते. या उपक्रमांमुळे सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील पायाभूत सुविधा उभारणी आणि टी डी आर नियोजन अधिक वेगवान, पारदर्शक व शाश्वत होण्याची अपेक्षा उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली आहे.